आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. करवीर तालुक्यातील तामगाव येथील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल तामगाव येथे काल शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज शिक्षकांना विश्रांती देऊन विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडली आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेतला. यामध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी चांगला सहभाग नोंदवला. इयत्ता 10वीचा विद्यार्थी निखिल पंडित कांबळे यांनी मुख्याध्यापकांची भूमिका बजावली, तर नेहा पंडित कांबळे हिने उपमुख्याध्यापक म्हणून काम पाहिलं. विशेष म्हणजे ही दोन्ही सख्खे बहीण भाऊ असून ते दोघेही जुळे आहेत. शालेय कामकाजानंतर आपल्याला आलेले अनुभव मुलांनी सांगितले. यावेळी मुख्याध्यापक श्री जे. के. साठे व सहाय्यक शिक्षक श्री बी. व्ही. जाधव, DR बुवा, RB Hasole, Balasaheb Deshmukh यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.